कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे विघ्नहर्ता प्रतिष्ठान मंडळाची गणेश स्थापना करण्यात आली होती. आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत, ज्यांच्या प्रथम पूजनाने पुढील कार्यक्रम संपन्न होतात, असे गणपती बाप्पा यांचा उत्सव मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात दरवर्षी ठिकठिकाणी सादर करतात. यावर्षी कोपरगाव तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी गणरायाची स्थापना विविध मंडळांनी केलेली होती. या कार्यक्रमादरम्यान ढोल ताशांचा गजर, गणपती आरती व डान्स स्पर्धा या कार्यक्रमांनी हा गणेश उत्सव अतिशय फुलून जातो. तसेच चासनळी गावातील विघ्नहर्ता प्रतिष्ठानचा गणेश उत्सव एक आगळ्या वेगळ्या स्वरूपात पाहावयास मिळाला. या सोहळ्यादरम्यान गावातील विविध मान्यवरांच्या हस्ते रोज संध्याकाळी गणरायाची आरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या गणेश उत्सवानिमित्ताने निफाड तालुक्यातील सर्वोत्कृष्ट बँड गुरुकृपा ब्रॉस बँड निफाड हा शेवटच्या दिवशी मनोरंजनासाठी प्रेरणादायी ठरला. संपूर्ण गावातून गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. या बँडच्या तालावर अनेक गणेश भक्त मोठे आनंदाने नाचत होते. शासनाच्या नियमांचे पालन करून योग्य त्या पद्धतीने हा गणेश उत्सव सोहळा 7 दिवस शांततेत पार पाडला. काही ठिकाणी गणेशाची मूर्ती नदीमध्ये, तलावामध्ये न टाकण्याची प्रथा नवीनच चालू झाली आहे. अशा अनुषंगाने विघ्नहर्ता प्रतिष्ठान मंडळाची आपल्या गणरायाची मूर्ती चासनळी गावातील जोंधळे मंगल कार्यालयामध्ये पूजाविधी करून अर्पण केली, जेणेकरून गणरायाच्या मूर्तीचे वर्षभर पूजाविधी चालेल. विघ्नहर्ता प्रतिष्ठान मंडळाचे गावागावातून फार मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.